हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज शनिवारी आम्ही जाऊन उद्याची तयारी केलेली आहे, म्हणजे जयगडात जाऊन मच्छी घेतलेली आहे. तर हा लासा मासा आहे, शेतकासारखाच असतो, पण थोडासा शेतकं थोडी रुंद असतात, पण हा थोडा रुंदीला कमी असतो. हा कलरने असा ऑरेंज असा तांबूस कलर असतो असा ह्याचा. आणि हा आहे मोठा काप मासा, कापटा, तर तो घेतला. त्यानंतर इथे बघितलेत बोईट, बोईट छान पागवलेले होते आणि एकदम फ्रेश. इथं बघू शकता तुम्ही, मस्तपैकी लाले लाल छानपैकी असे कापूनच घेतलेत. आता हे धुवून ठेवलेत, हे कालवणात घालायचे, म्हणजे सुक्यातच घालणार आहे मी. हे फ्रायचे करून ठेवते वेगळे, आणि ह्याच्या पण डोक्या वगैरे आहेत त्या कालवण किंवा सुक्यात घालणार आहे. तर उद्याची तयारी इथे झालेली आहे. तर बघू शकता किती फ्रेश. रेसिपीचा व्हिडिओ लवकरच शेअर करेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. हे मासे आता सॉर्ट करून ह्यांना हळद मीठ लावून आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते. हे उद्या बनवायचे आहेत मच्छी फ्राय डब्यासाठी आणि आम्हाला घरामध्ये. आणि ह्याचं का बनवणार आहे आंबट तिखट सुक्यातलं किंवा कालवण.